विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी सोलापूर शहरात पोलीस आयुक्तालयाकडून 3000 पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी मतदान झालं. सोलापूर शहर मध्य, सोलापूर शहर उत्तर आणि सोलापूर दक्षिण विधानसभेसाठी उभारण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये मतदान यंत्र कडक बंदोबस्तात ठेवण्यात आलेली आहेत. 23 नोव्हेंबर रोजी सकाळपासून मतमोजणीला सुरुवात होईल. यासाठी पोलीस आयुक्तालयाकडून 3000चा पोलीस बंदोबस्त असेल. 3 विधानसभा मतमोजणी सिंहगड कॉलेज, नुमवी आणि सोरेगाव SRP camp इथं होईल. या ठिकाणी 3 DCP, 5 सहाय्यक पोलीस आयुक्त, 26 पोलीस निरीक्षक, 91 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि उपनिरीक्षक, 2000 पोलीस कर्मचारी बंदोबस्तात असतील. तसंच 500 होमगार्डही असतील. CISFच्या 4 प्लॅटून्स सध्या शहरात असून त्याही 27 नोव्हेंबरपर्यंत तळ ठोकून असतील. पोलीस आयुक्त M राजकुमार यांनी गुरुवारी मनाई आदेश काढला आहे. यामध्ये मतमोजणी इमारतीच्या आतमध्ये मोबाईल, टॅबलेट, संगणक आणि तत्सम संदेशाची देवाणघेवाण, तंबाखूजन्य पदार्थ, आगपेटी, लायटर, ज्वालाग्राही पदार्थ नेण्यास मनाई करण्यात आली आहे. निवडणूक विषयक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तसंच उमेदवारांच्या मतमोजणी प्रतिनिधींना निवडणूक कार्यालयाकडून दिलेल्या ओळखपत्रधारक व्यक्तींखेरीज इतरांना प्रवेश दिला जाणार नाही. तसंच निवडणूक कार्यालयाकडून दिलेल्या वाहन परवान्याशिवाय इतर वाहनांनी मतमोजणी केंद्रात प्रवेशाला मनाई केली आहे. हा आदेश 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 5 वाजल्यापासून लागू असेल.